मृत्यूनंतर देह संपतो, पण अवयवदान आणि देहदान केल्यास अनेकांना नवजीवन मिळते आणि वैद्यकीय क्षेत्रात संशोधनाचा नवा मार्ग खुला होतो. मरावे परी देह अन अवयवरूपी उरण्याचा प्रयत्न करावा ही भावना मनात ठेवत भंडाऱ्यातील नागपुरे कुटुंबियांनी समाजासाठी एक प्रेरणादायी पाऊल उचललाय. भंडाऱ्यातील ऐंशी वर्षीय जयवंता नागपुरे यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा सुनील नागपुरे यांनी आपल्या मातोश्रींचा मृतदेह भंडारा वैद्यकीय महाविद्यालयाला दान केलाय. समाजातील इतरांनीही अशा सामाजिक कार्यासाठी पुढे यावं असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. या कार्यात सुनील शहारे, संजय बोरकर, संजय मते, मारुतीराव, सतीश पगाडे आणि अन्य मित्र परिवार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. संजय मते, ओबीसी क्रांती मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष, म्हणाले की ज्याप्रमाणे नागपुरे कुटुंबियांनी मृतदेह दान करून वैद्यकीय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत केली, त्याचप्रमाणे समाजातील इतर घटकांनीही कोणतीही कुंचित भावना न ठेवता देहदान करून वैद्यकीय शिक्षण क्षेत्राला सहकार्य करावं, हे येणाऱ्या पिढीसाठी अमूल्य योगदान ठरेल. नागपुरे कुटुंबियांचा हा निर्णय समाजात जागृती निर्माण करणारा आणि मानवतेचा खरा संदेश देणारा ठरलाय. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदागोळी, भंडारा, गोंदिया.